आप हमारे लिए बहुत खास हो, इसलिए एयरटेल thanks. और अगर आप एयरटेल पे नहीं हो तो सोच क्या रहे हो?
मिरज रेल्वे स्थानक फेरीवाल्यांकडून पाच लाख रुपयांची खंडणी मागितल्याप्रकरणी काँग्रेस कमिटी शहर सरचिटणीस अरुण खतीब व त्यांच्या साथीदारांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. महात्मा गांधी पोलीस ठाण्यात काँग्रेस कमिटी शहर जिल्हा सरचिटणीस harun khatib व महादेव कांबळे यांच्यावर पाच लाख रुपये खंडणी मागितल्याचा गुन्हा दाखल झालाय. मिरज रेल्वे स्थानकमध्ये व्यवसाय करणारे शमशुद्दीन काझी यांनी तक्रार दिली. फेरीवाला व्यवसाय सुरू ठेवायचा असेल तर पाच लाख रुपये harun khatib यांना द्या असे ऑडिओमध्ये सांगितलंय. हे ऑडिओ रेकॉर्डिंग फेरीवाल्यांनी केलंय. या अरुण खतीब यांच्याकडून महादेव कांबळे यांनी मध्यस्थी करून मागणी केल्याची तक्रारमध्ये म्हटलं आहे. harun khatib यांनी नुकतेच राष्ट्रवादी पक्षाला रामराम ठोकून काँग्रेस पक्षामध्ये माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत पक्षप्रवेश केला होता. harun khatib काँग्रेस कमिटी शहर जिल्हा सरचिटणीसपदी निवडपात्र होते. या घटनेने मिरज शहरात खळबळ उडाली. या प्रकरणी महात्मा गांधी चौकी पोलीस अधिक तपास करीत आहेत.
आंतरराष्ट्रीय ख्यातीचे डॉक्टर बी एस भोसले यांचं आशा होमिओपॅथिक क्लिनिक, आजाराच्या मुळाशी पोहोचणारी आधुनिक उपचार पद्धत. निराश होताय कशासाठी? होमिओपॅथी आहे सर्वांसाठी. बँक ऑफ इंडिया जवळ, शिवाजी रोड, मिरज.